राज्यात लवकरच श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना, मुलींच्या नावे 10,000 रुपये समितीच्या बैठकीत मंजुरी. राज्य सरकारच्या वतीनं लागू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रचंड कौतुकाची ठरली असून राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होण्यास ही योजना गेम चेंजर ठरलेली आहे. सरकारने यापूर्वीसुद्धा अनेक योजना राबवल्या आहेत, पण या योजनेची लोकप्रियता घराघरात पोहोचली आहे. सरकारच्या वतीनं स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना राबवण्यात येत असून पहिल्या मुलीवरच समाधान मानणाऱ्या पालकांना 50,000 रुपयांचं अनुदान शासनातर्फे देण्यात येत आहे. तर लेक लाडकी योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये मुलीला वयाच्या 18 वर्षांपर्यंत 75,000 रुपयांचं मदत शासनातर्फे दिली जाते. त्यातच आता श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टतर्फे श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्यात येते आहे. न्यास व्यवस्थापन समितीने यास मान्यता दिलेली आहे. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे, मुलींच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणे या उद्देशाने केंद्र आणि राज्य शासनाच्या स्तरावरून लेक वाचवा लेकीला शिकवा या स्वरूपाच्या धोरणाला श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाचा हातभार लागावा या हेतूने महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात जन्मास आलेल्या या बालिकांच्या नावाने 10,000 रुपयांचे फिक्स डिपॉझिट या स्वरूपात त्यांच्या मातेच्या खात्यावर ठेवण्याबाबतची योजना प्रस्तावित करण्यात आली आहे. न्यास व्यवस्थापन समितीकडून अशा स्वरूपाची अभिनव योजना राबवण्यात मंजुरी देण्यात आली असून याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या मान्यतेस्तव सादर करण्यात आलेला आहे. शासनाच्या मान्यतेनंतर या योजनेसाठीच निकष लवकरच जाहीर करण्यात येतील अशी माहिती सिद्धिविनायक ट्रस्टकडून देण्यात आलेली आहे. दरम्यान श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टकडून सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून न्यासास प्राप्त होणाऱ्या उत्पन्नातून गरीब आणि गरजू रुग्णांना वैद्यकीय आर्थिक सहाय्य करणे, गरीब विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपाची पुस्तके उपलब्ध करण्याबाबत पुस्तक पेढी योजना राबवणे, डायलिसिस सेंटरद्वारे रुग्णांना मदत करणे इत्यादी स्वरूपाचे समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. Bureau report, SBN Marathi, Mumbai.